हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Foment. फॉमेंटचा मराठीत अर्थ गरम औषधी द्रव्य लावणे, चेतवणे, चिथावणी देणे, गरम द्रव्याने स्नान करणे किंवा राजकीय अस्थिरता निर्माण करणे होत आहे. फॉमेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was accused of fomenting political unrest. दुसरा वाक्य आहे, That's an attempt to foment discord. तिसरा वाक्य आहे, The activists were charged with fomenting revolution. चौथा वाक्य आहे, The scientist invented the eye concentrate by fermenting mineral water and sea kelp.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.